सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन म्हणजेच महांकाली कलेक्शन आणि महांकाली कलेक्शन खास तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे दसरा दिवाळी महोत्सव. यामध्ये तुम्ही जिंकू शकता रोज एक वॉशिंग मशीन. प्रत्येक एक हजार रुपयांच्या खरेदीवर मिळणार आहे तुम्हाला एक लकी ड्रॉ कुपन आणि तीन हजार रुपयांच्या खरेदीवर मिळवा आकर्षक अशी भेटवस्तू. ही ऑफर दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे बरं का. तुम्हाला इथे मिळणार आहे भरपूर व्हरायटी आणि भरपूर डिस्काउंट. तेव्हा ही दिवाळी सेलिब्रेशन करा फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन सोबतच.
इचलकरंजीतील एस एन गॅंगच्या सहा जणांवर मोका अंतर्गत कारवाई. इचलकरंजी शहर व परिसरात गुन्हेगारी करून उच्छाद मांडलेल्या एस एन गॅंगच्या सहा जणांवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली असून इचलकरंजी व शहर परिसरात गुन्हेगारी करणाऱ्या टोळीला मोठा झटका दिला आहे. यामध्ये सलमान राजू नदाफ, वय पंचेचाळीस, परीट गल्ली, गावभाग, इचलकरंजी, इचल अविनाश विजय पडियार, वय एकोणीस, राहणार गोसावी गल्ली, इचलकरंजी, अरसलान यासीन सय्यद, वय एकोणीस, राहणार सुतारमाळा, इचलकरंजी, यश संदीप भिसे, वय एकोणीस, राहणार रामनगर, शहापूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, रोहित शंकर असाल, वय एकोणीस, राहणार शिंदेमाळा, खोतवाडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, अनिकेत विजय पोवार, वय बावीस, राहणार दत्तवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. इचलकरंजी police ठाण्याच्या हद्दीत पंधरा जून रोजी पूनम कुलकर्णी यांच्यावर फाळकुटदादा सलमान नदाफ व त्याच्या टोळीने फटाके उडवत असताना पूनम कुलकर्णी यांच्या सानवी लेडीज ब्युटी पार्लर येथे फटाके उडविले असता पूनम कुलकर्णी यांच्या पार्लरमध्ये एक शॉट येऊन पडला. त्यामुळे कुलकर्णी यांनी फटाके अंगावर येत आहेत, लांब जाऊन लावा असे म्हणल्याच्या कारणावरून सलमान नदाफ व त्याच्या टोळीने राग मनात धरून टोळीची दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने डोक्यात दगड घालून हिला संपवून टाकूया असे म्हणत शिवीगाळ करीत सलमान नदाफ यांनी दगड फेकून मारून गंभीर जखमी केले. यावेळी गुंडांच्या टोळीने ब्युटी पार्लरच्या खोलीच्या दरवाजाचे, बोर्डाचे व खिडकीचे तसेच शेजारी राहणाऱ्या दयानंद लाडे यांच्या दुकानाचे शटर व सागर पाटील यांच्या संडासाचे दरवाजे नुकसान केले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याचे police अधीक्षक योगेश कुमार यांनी संघटित गुन्हेगारी टोळीचा आढावा घेतला असता यामध्ये टोळी प्रमुख व इतर सदस्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल असल्याचे स्पष्ट झाले होते. police अधीक्षक यांनी अप्पर police अधीक्षक गडहिंग्लज विभाग कॅम्प कॅम्प इचलकरंजी अण्णासाहेब जाधव, उपविभागीय police अधिकारी इचलकरंजी उपविभाग विक्रांत गायकवाड यांना तातडीने संघटित गुन्हेगारीच्या समूळ उच्चाटनासाठी मोका कारवाईचा प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले. या टोळीवर यापूर्वी खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, खंडणी वसुली, एखाद्या व्यक्तीला हानी पोचवण्याच्या उद्देशाने किंवा गुन्हा करण्यासाठी.
हानिकारक पदार्थ सेवन करण्यास भाग पाडणे, पूर्वग्रह दूषितरित्या प्राणघातक शस्त्रासह सार्वजनिक ठिकाणी गर्दी मारामारी करून जखमी करणे, बदी बंदी आदेशाचा भंग करणे, फौजदारी पात्र धाकट पशा असे सतरा गंभीर व दखलपात्र एक अदखलपात्र असे एकूण अठरा गुन्हे या टोळीवर दाखल आहेत. सादर केलेल्या प्रस्तावाची स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा kolhapur police निरीक्षक यांनी छाननी करून प्रस्ताव police अधीक्षक योगेश कुमार यांच्याकडे सादर केला. police अधीक्षक योगेश कुमार यांनी प्रस्तावाच्या कायदेशीर बाबी तपासून पूर्व परवानगीसाठी विशेष police महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडे सादर केला. सक्षम प्राधिकारी सुनील फुलारी यांनी छाननी अंती नमूद गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाले. एस एन गँगवर या संघटित गुन्हेगारी संघटनेविरुद्ध मोका अधिनियमाच्या वाढीव कलमांचा अंतर्भाव करण्यास पूर्व परवानगी देऊन तसे आदेश निर्गमित करण्यात आले. इचलकरंजी व परिसरातील अन्य संघटित गुन्हेगारी संघटनांच्या गुन्हेगारी कृत्यांना बळी पडलेल्या पीडित व्यक्तींना तक्रार दाखल करायची असल्यास नजीकच्या police ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.